नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत नाव काय आपलं?
नारायण बागडे, पारगाव,
मुक्काम पोस्ट. आपला हा प्लॉट कुठल्या वस्तीत आहे?
बागडथळात, गंगावाडी रोडला.
भागडथळात गंगवाडी रोडला.
हां,
ह्या प्लॉटच्या अगोदरची परिस्थिती काय होती?
पार बिकट होती,
पार बिकट म्हणजे नक्की बिकट म्हणजे काय होत होती?
पार काडबा.
पार कडवा झाला होता कांद्याला. तुम्ही म्हणले होते रोटर मारायची इच्छा झाली होती,
हा, मा म्हणलं रोटरच मारावा, हे काय आता ठेवायला किती नाही.
ठेवायच्या लायकीचं नाही कांदे आपले,
हा, मग तरी म्हणलं एकदा मारून बघावा.
बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय औषध दिलं?
सल्फर आणि बीच पावडर.
सल्फर आणि बीसी पावडर उधळायला दिली, डस्टिंगला दिली. मित्रांनो लक्षात घ्या, कडबा झालेला कांदा आज रोजी इथं सर्वात भारी कांदा कोणाचा आहे ह्या स्थितीत?
आता काय मग तुम्हीच बघितले आता. मग
तरी पण तुम्ही सांगा सर्वात भारी कांदा कोणाचा आहे?
मला विचार आले, बाबा बाबा तुम्ही काय केले.
काय केलंय मित्रांनो, मोडायला आलेला कांदा एकदम पुनरावस्थेत एकदम व्यवस्थित आणि नीट झालेला आहे, बरोबर.
हा
सल्फर आणि तुम्हाला जे बीसी पावडर दिली होती ती किती उधळली?
हा, दहा वीस किलो.
वीस किलो उधळली. त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी दिली नाही, पाण्यातून सोडायला ही दोन औषध दिली, बरोबर.
हा हा हा, ही दोन औषध दिली,
ही दोन औषध दिली. मित्रांनो औषध बघा, सर्वात भारी मित्रांनो कॅनमॅक्स कंपनीचं कॅल्शियम ऑक्साईड मित्रांनो जबरदस्त प्रोडक्ट आहे, चाळीस पॉईंट पाच टक्के हा पाण्यातून सोडायला दिला. त्याच्याबद्दल मित्रांनो एन कार्प आर कार्प एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे मित्रांनो. हे दोन्ही सोडल्यावर तुम्हाला काय बदल वाटला कांद्यामध्ये?
एकच नंबर झालं.
एक नंबर म्हणजे नक्की बदल काय झाला? पहिले कसं होतं,
पहिलं एकदम कडबा होता, आता एकदम एक सगळ्यात प्लॉट आपला सरस आहे
हे सगळ्यात भागडे वस्तीमध्ये प्लॉट सरस आहे मित्रांनो, बघू शकताय गाठी पण जबरदस्त लागलेल्या आहे, एक सुद्धा गाठ फेल नाहीये.
आपला. हा
आता याला पाण्याबंद सोडायला आपण पोटॅशयुक्त खत व फवारणी देणार आहे, जेणेकरून कांदे आणखी चांगले होतील.
हा,
तुम्ही रिझल्टला समाधानी आहात का नाहीये?
हाय हाय, ओके.
एकदम ओके. तुम्हाला मावा वगैरे काही दिसून येतो का मित्रांनो? बघा मावा वगैरे अजून काहीच नाहीये, थोडंफार मावा दिसतोय. आता आपण फवारणी घ्यायला हे करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो बघा फवारणी घेतल्यामुळे पिवळा मावा थोडासा आहे, आता फवारणी घेण्याची गरज आहे. प्लॉट दाखवू शकता, क्षेत्र किती सगळे दोन्ही मिळून
पन्नास गुंठे.
पन्नास गुंठे क्षेत्र मित्रांनो मोडायला आलो होतं आज रोजी नीट आहे. कुठल्याही अडचणी उद्या कांद्याबद्दल कुठल्याही पिकाबद्दल हक्काचं दुकान शेजाऱ्याच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये किती बदल वाटतोय दादा?
लय फरक.
बदल दाखव शेजारच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये. व्हिडिओ असाच चालू राहू द्या. पहिले त्याचे कांदे चांगले होते है ना.
हा
आज रोजी मित्रांनो बघा त्या बाऱ्याचे इकडे आपले कांदे, बरोबर.
हा हा,
लावगडी एका दिवशीची का कमी जास्त पिरियडच आहे,
दुसऱ्या दिवशी येईन आपल्या दिवशी आदल्या दिवशी.
एकाच दिवसाचा लावगडीमध्ये फरक आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी बघू शकता दादा, हे कांदे दाखव है ना आणि हे कांदे दाखव मित्रांनो, जमीन आसमानचा फरक आहे. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.